तहसीलदार रजेवर गेलेले असताना येथील तहसील कार्यालयातील 3 नायब तहसीलदारांसह 9 कर्मचारी गैरहजर आढळून आले. यामुळे नागरिकांच्या कामांना विलंब झाला असून अनेक जण कामं न झाल्याने खाली हाताने गावाकडे परतले. या प्रकरणी संबंधितांची चौकशी करण्यात यावी अशी मागणी प्रहार संघटनेचे तालुका अध्यक्ष संदीप इंगळे यांनी तहसील कार्यालयाला दिलेल्या निवेदनातून केली. तहसीलदार मनीषा मेने या दीर्घ रजेवर गेलेल्या आहेत. सोमवारी आठवड्याच्या पहिल्याच दिवशी 4 पैकी चैनसिंग बहुरे, राहुल पत्रिके, काका साळवे हे 3 नायब तहसीलदार यांच्यासह 9 कर्मचारी गैरहजर आढळून आले. तर महसूलचे नायब तहसीलदार संभाजी देशमुख हे दुपारी 12 वाजता कार्यालयात आले. याचाच अर्थ वरिष्ठ अधिकाऱ्यांचे याकडे लक्ष नसल्याचे दिसून येते. त्यामुळे ग्रामीण भागातील नागरिकांची शासकीय कामे रेंगाळली होती. ग्रामीण भागातून आलेल्या नागरिकांना कामे न झाल्याने माघारी परतावे लागले होते. तहसीलदार मेने या रजेवर जाताच 3 नायब तहसीलदारांसह 9 कर्मचारी गैरहजर होते. त्यामुळे सोयगावचा महसूल विभाग केवळ 6 कर्मचाऱ्यांवर होता. दरम्यान या प्रकरणी प्रहार संघटनेचे तालुका अध्यक्ष संदीप इंगळे यांनी तहसील कार्यालयात तक्रार करून दोषींवर कारवाई करण्याची मागणी केली.
सोयगाव तहसील कार्यालयाची खूपच दुरावस्था झालेली आहे. कर्मचारी व अधिकारी हे वेळेवर येत नाही. सोयगाव तहसील कार्यालयामध्ये 4 नायब तहसीलदार असताना देखील सकाळी 11:30 वाजेपर्यंत नायब तहसीलदारही नाही. मी मुख्य म्हणजे की तहसीलदार देखील या कार्यालयामध्ये अनेक वेळा गैरहजर असतात. तसेच की 9:45चा कार्यालयीन वेळ असताना कर्मचारी व अधिकारी सकाळी 11:30च्या नंतर कार्यालयामध्ये येतात. तसेच कार्यालयाची जाण्याची वेळ 5:45 असताना देखील कर्मचारी 4:30 वाजेपासूनच घरचा रस्ता पकडतात. त्यामुळे सोयगाव तालुक्यात येणाऱ्या नागरिकांचे खूपच हाल होत आहेत. बनोटी आणि सावळदबारा या ठिकाणाहून आलेल्या कर्मचाऱ्यांना काम न करताच त्यांना आल्या पावली परत जावे लागते. त्यामुळे जिल्हाधिकारी साहेबांनी याकडे गांभीर्याने लक्ष द्यावे अशी मागणी आम्ही करीत आहोत.
गाव माझा न्यूज करिता विजय चौधरी, सोयगाव, छत्रपती संभाजीनगर.